Ho'oponopono बद्दल अनेक लोक वेगवेगळ्या कन्सेप्टनी किंवा अपुऱ्या माहितीप्रमाणे ते वापर करतायत त्याचा. Ho'oponopono या कन्सेप्टचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल ना, तर त्याच्याबद्दल जास्तीची समज निर्माण होणं गरजेचं आहे आणि हीच समज निर्माण व्हावी यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी bhujangrao shelake. अर्थात ही त्यांची काही चूक नाही. जर नॉलेजच लिमिटेड असेल तर त्याचा वापर लिमिटेड होणार आणि वापर लिमिटेड असेल तर रिझल्ट लिमिटेड येणार. आणि चांगले रिझल्ट जर घ्यायचे असेल तर त्याबद्दलची इत्थंभूत माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा कन्सेप्ट तुम्हाला समजला तर नक्की कमेंट करा. या रिलेटेड काही प्रश्न असतील तेही कमेंट करा, कारण आपण Ho'oponopono बद्दल अतिशय सखोलात माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ साधारण तिसरा व्हिडिओ असेल की ज्यामध्ये डिटेल एक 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 कन्सेप्ट कव्हर करतोय. चला तर मग आज पाहूया. पहा, Ho'oponopono बद्दल लोक विचार करत असताना खूप लिमिटेड त्याचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतात. म्हणजे जर आपल्याला माती उकरायची असेल, माणूस किंवा मॅन्युअली जर माती उकरणार असेल तर त्याचं जे फावडं असते किंवा त्याचे जे खोरं असते ते 6 इंचाच्या अंदाजे असते आणि त्याप्रमाणे ते माती उकरता येते आपल्याला. तेच जर फावडं जेसीबीला जोडलं, म्हणजे जेसीबी ही केवढी मोठी ताकद आहे त्या मशीनची, आणि त्या मशीनला त्याचं जे बकेट असते पुढचं, त्या बकेटच्या ठिकाणी जर ते फावडं जोडून आपण जर काम करायला लागलो तर कसं होणार आहे काम? म्हणजे पॉवरफुल भरपूर आहे त्याच्याकडे, पण आपण कशासाठी वापर करतोय? एकदम छोट्या कामासाठी. असं काहीतरी अनेक लोकांचं होतंय. जेसीबी म्हणजे खूप Ho'oponopono हा कन्सेप्ट हा खूप मोठा आणि पॉवरफुल आहे, पण आपल्या आयुष्यात वापर करताना आपण खूप कंजूशीने केल्यासारखं किंवा खूप कमी प्रमाणात त्याचा वापर करतोय, कारण त्याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती किंवा अतिशय डिटेलमध्ये माहिती आपल्याला नसते. सो या व्हिडिओच्या माध्यमातून 2-3 केसेस घेणार आहोत समजण्यासाठी, की ज्या माध्यमातून आपल्याला एक दृष्टिकोन समजेल की कसा ह्याचा वापर करायचा आहे. ठीक आहे, चला तर मग एका माइंड मॅपच्या आधारे आपण पाहूया की या Ho'oponoponoचा जास्तीत जास्त कसा वापर करायचा ते. येस, साधारण 3-4 स्टेप्स आता आपण पाहणार आहोत की ज्या माध्यमातून आपण त्याचा बेस्ट यूज कसा करता येईल ते पाहणार आहोत. एक केस स्टडी पाहू आपण. केस स्टडी म्हणजे जनरली अनेक लोकांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या स्वयं विकासाच्या अनेक कन्सेप्ट माहीत आहेत, ज्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल, ज्यामध्ये EFT, affirmations, creative visualisation, बॉडी अवेअरनेस मेथड्स म्हणजे व्यायामाच्या स्वरूपात आपण आपल्याला नेक्स्ट लेवलला अचीव करण्यासाठी अनेक गोष्टी करणं असेल, योगा असेल, अनेक गोष्टी असतील, वाचन करणं असेल, ह्या अनेक स्वयंविकासाच्या मेथड्स वापरून लोक अनेक आपल्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी आत्मसात करतायत, एक आपलं आयुष्य अधिक सुखकर व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. सो हे सगळं करण्यापाठीमागं एक दृष्टिकोन असा असतोय की स्वतः इंटेन्शन सेट केलं जातं. आपल्याला काय आपल्या आयुष्यात पाहिजे हे इंटेन्शन स्वतः सेट केलं जातं, स्वतः त्याप्रमाणे मेहनत घेतली जाते, कृती केली जाते आणि त्यानंतर आपल्याला रिझल्ट येतो. म्हणजे जो बॉटम लाईन आहे ह्या सगळ्या विचारसरणीमध्ये, ती बॉटम लाईन अशी आहे की इथं इंटेन्शन स्वतःहून सेट केलं जातं. आपल्याला काय आयुष्यात पाहिजे असेल, काही गोष्टी नवीन निर्माण करायच्या असतील, त्या सगळ्या बाबतीत इथं इंटेन्शन हे स्वतः निर्माण केलं जातं. सो हा एक आपण ग्रुप ऑफ पीपल असं समजू किंवा या विचारसरणीत मोडणारे हा एक ग्रुप पाहू. आणि दुसरा एक ग्रुप असा पाहू आपण की ज्यामध्ये लोक काहीच नाही, त्यांचं काही इंटेन्शन ते स्वतः सेट करत नाही, त्यांच्या आयुष्यात जे चाललंय जसं चाललंय ते त्या फ्लोमध्ये असतात, त्यांना काय ह्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या अनेक कन्सेप्टचं देणं घेणं नसतंय, चाललंय ना चाललंय, म्हणजे त्याचे कुठले गोल सेट करत नाहीत किंवा जरी गोल सेट केलं तरी त्याच्याबद्दलची जी अचीव करण्याबद्दलची जी त्यांची एक महत्वाकांक्षा असते की नाही बाबा हे आपल्याला अचीव करायचंच आहे, आपल्याला आपली लाईफ नेक्स्ट लेवलला घेऊन जायची आहे वगैरे, त्याच्याबद्दलची मोठी महत्वाकांक्षाच नसते, चाललेलं असते त्यांचं त्यांच्या त्यांच्या विचाराप्रमाणे वगैरे. त्यांचं फारसं असं काही त्यांच्या आयुष्यात असं काही मोटिवेशन नसतंय, मोटिवेशन नाही तर फारशी मोठी ॲक्शन पण घडत नाही आणि ॲक्शन नसेल तर फारसे रिझल्ट पण येत नाहीत. सो असा एक ग्रुप ऑफ पीपल आहे की जे तुम्ही आपण आजूबाजूला पाहतोय. सो हे दोन ग्रुप ऑफ पीपल म्हणजे ह्या दोन विचारसरणीचे आपण केस स्टडी का घेतले, तर आपल्याला खऱ्या अर्थानं Ho'oponoponoचा कसा फायदा घ्यायचा आहे तो दृष्टिकोन भेटेल आपल्याला. ठीक आहे. सो ह्या दोन स्टडीतनं आपल्याला बाहेर येऊन आता Ho'oponoponoच्या बेसिक 3 स्टेजेस मी मांडण्याचा इथे प्रयत्न करतोय. या 3 स्टेजेसच्या माध्यमातून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आपली विचारसरणी काय आहे. त्यातली पहिली स्टेज आहे विक्टीम. विक्टीम म्हणजे आपण आपल्याच आयुष्याला बळी पडल्यासारखं राहतोय. माझ्याच आयुष्यात असं का घडतं हा प्रश्न त्यांच्या आयुष्याचा पिच्छा सोडत नाहीये. हे सगळं माझ्याच बाबतीत का होतं, मग ह्याच्यातून आपल्याला काय काय करावं लागेल, ते जे काय करावं लागेल ते करण्यासाठी आपण ते धडपडत असतोय आणि एक नशिबाला काही जण दोष देत असतात वगैरे वगैरे. ही जी सगळी मानसिकता आहे ना, ही आपण एक ती पहिली स्टेज समजू आणि ह्या स्टेजातून बाहेर येण्यासाठी आपल्या जगण्याबद्दलचं एक अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे. आणि हे अंडरस्टँडिंग किंवा अशा पद्धतीचे विचार करायला आपल्याला फुरसत भेटणं, ह्यासाठी आपल्याला स्वतःचं फायनान्शियल जर्नी, स्वतःचा इन्कम असेल, स्वतःचं उत्पन्न, हे सगळं प्रॉपरली ट्रॅक आहे का? फायनान्शियल स्ट्रेस जर असेल तर आपण आपल्या जगण्याबद्दल, आपल्या आयुष्याबद्दल अतिशय चिकित्सकपणे म्हणा किंवा अतिशय खोलात जाऊन विचारच करू शकत नाहीये. कारण आपण एकतर त्या फायनान्शियल दबावामुळे अनेक रोज चालणाऱ्या अशा अनेक गोष्टी असतात की ज्याच्यातून आपण बाहेरच पडू शकत नाही. जॉब असेल, जॉबमध्ये एवढा वेळ जातो की असे अनेक गोष्टी असतात की ज्या कराव्याशा वाटतात पण ते आपण करू शकत नाही. मग नाही केलं तर अंडरस्टँडिंगच कसं येणार आपल्या जगण्याबद्दलचं? बर, हा एक झाला दृष्टिकोन. दुसरं, करिअरबद्दल जे काही काम करतो त्या कामाबद्दल अनेकांना त्याची आत्मीयताच नसते, अनेकांना ते काम आवडत पण नाही, केवळ पैसा मिळतो म्हणून हे काम करतात. अशा मानसिकतेमध्ये जर तुम्ही ट्रॅप झाला असेल तर ती झाली विक्टीमची अवस्था. स्वतःला बळी ठरवतोय, बळी झालोय आपण कुठल्या तरी या सगळ्या परिस्थितीमध्ये, अशा मानसिकतेमध्ये तुम्ही अडकलात असा त्याचा अर्थ होतो. मग ह्या स्टेजमधून आपल्याला नेक्स्ट स्टेजला जाण्यासाठी दुसरी स्टेज आपल्याला समजून घेतली पाहिजे, ती आहे आपणच खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याचे निर्माते असतोय. आपल्याला पुढच्या क्षणाला काय करायचं याचं संपूर्ण स्वातंत्र्य ह्या निसर्गानं आपल्याला दिलेलं आहे. कोणताही दबाव न ठेवता पुढच्या क्षणाला काय करायचं हे याच्यासाठी जर आपण सावध पद्धतीने जर निर्णय घेतले तर कुठंतरी हे सगळं नियंत्रणात यायला लागेल आणि त्याच्यातून आपण बाहेर येऊ शकू. आणि हे ह्या स्टेजमध्ये जाण्यासाठी म्हणजे आपल्याला आपला विषय नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला जो त्रास होतो तो त्रास कमी करणं अपेक्षित आहे. आणि हा त्रास कमी करण्यासाठी Ho'oponopono इथं तुम्ही प्रॉपरली वापरू शकताय. इथं हेच सातत्यानं म्हणायचं आहे की बाबा रे, मी जे काय करतोय, माझ्या आयुष्यात जो काही स्ट्रगल आहे त्या स्ट्रगलसाठी मी जबाबदार आहे, ही जबाबदारी मी स्वीकारतोय. I am sorry, please forgive me, I love you, I thank you. मला जो काही त्रास होतोय ह्या त्रासासाठी I am sorry, please forgive me, I love you, I thank you, हे सातत्यानं म्हणायचं आहे. बर, हे सगळं करण्याचा पर्पज काय आहे? हा पर्पज एवढाच आहे की इथं आपण आपल्या आयुष्यात पुढं काय करायचं ह्याबद्दल आपण स्वतः इंटेन्शन ठेवत नाही, तर ह्या निसर्गाला आपण अवेलेबल राहतोय, आपण तयार राहतोय, मग तो ठरवेल तसं आपण वागायला तयार होणं. आपल्याला निसर्गाचा नोकर बनायचा आहे, ह्या डिवाइन शक्तीचा आपल्याला नोकर बनायचा आहे. तो निसर्ग जसा सुचवेल तसं आपल्याला राहायचं आहे. आणि याच कन्सेप्टला Ho'oponopono मध्ये इन्स्पिरेशन असं म्हटलं गेलेलं आहे. इन्स्पिरेशन म्हणजे जे अंतप्रेरणेनुसार आपल्याला जो विचार होतो त्याप्रमाणे आपल्याला कृती करायचं आहे. मग त्या इन्स्पिरेशनच्या स्टेजला जाण्यासाठी आपल्याला सातत्यानं Ho'oponopono जी ही चार वाक्य आहेत ती चार वाक्य म्हणणं अत्यंत गरजेचं आहे. पहा, पहिल्या केस स्टडीमध्ये आपण काय केलेलं आहे, थोडंसं आपण हा कन्सेप्ट अजून समजण्यासाठी मी रिवाइज करतो. पहिल्या कन्सेप्टमध्ये काय केलेलं आहे, अनेक सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटमध्ये जे काही कन्सेप्ट आहेत ते स्वतः आपण वापरतोय. वापरताना आपण स्वतः इंटेन्शन ठेवतोय की बाबा रे, आपल्याला आपल्या आयुष्यात काय काय पाहिजे आणि ते पाहिजे असण्यासाठी आपण काय काय करतो, ते कृती करतो आणि आपल्याला ते रिझल्ट भेटतात. हे पहिल्या इंटेन्शनमध्ये आहे किंवा पहिल्या केस स्टडीमध्ये आहे की आपण इंटेन्शन सेट करतो.
दुसरीकडं काही इंटेन्शनच नसते. असे अनेक लोक आहेत की त्यांच्या आयुष्यात ना मोटिवेशन असते, ना ऍक्शन असते, ना रिझल्ट असतात. ठीक आहे. आणि ह्या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी आपल्याला Ho'oponoponoच्या माध्यमातून जर बोलायचं असेल तर इंटेन्शन पण आपल्याला सेट करायचं नाही, कुठलं मोटिवेशन पण घ्यायचं नाही, तर इन्स्पिरेशन म्हणजेच आपल्याला स्वयंप्रेरणेनुसार आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ही स्वयंप्रेरणा आणि हे इंटेन्शन याच्यातली थोडीशी एक नाजूक दरी आहे, हे समजणं खूप गरजेचं आहे. हे समजलं तर Ho'oponoponoचा बेस्ट यूज करता येईल आपल्याला. काही जणांचा प्रश्न असा पण येतो की आपल्याला ते कळणार कसं, ही आपली स्वयंप्रेरणा आहे, आपले इन्स्पिरेशन आहे की आपण ठेवलेलं ते इंटेन्शन आहे. काही सुरुवातीला काही कळत नाही अजिबात, त्याच्याबद्दल सुरुवातीला तरी काही कन्फ्युजन होऊ नका. जसजसं तुम्ही हे Ho'oponoponoचे कन्सेप्ट स्वतः वापरायला लागाल, 2-4 वर्ष 5 वर्ष सातत्यानं ज्यावेळेस तुम्ही हे सगळं करायला लागाल तर त्यातली तुम्हाला ती जी काही दरी आहे, नाजूक एक धागा आहे, सेटिंग इंटेन्शन आणि इन्स्पिरेशन या दोन्हीतला जो फरक आहे हा सातत्यानं तुम्ही जसजसं प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपलं इन्स्पिरेशन काय आहे ते. आणि इन्स्पिरेशन काय आहे हे कळलं तर खऱ्या अर्थानं ह्या Ho'oponoponoचा अंतिम रिझल्ट काय आहे तो कळेल. आणि तो रिझल्ट आहे की आपण ह्या निसर्गाचा सेवक बनणं, निसर्ग जसा आपल्याला सुचवेल तो रोल एक्झिक्यूट करणं आपल्याला गरजेचं आहे आणि तो आपल्याला बरोबर गाईड करत असतो की पुढच्या क्षणी काय करायचं आहे ते. सेटिंग इंटेन्शनचं एक लिमिटेशन आहे की आपल्याला काय पाहिजे, आपल्या बुद्धीनुसार आपण ठरवत असतोय की बाबा आपल्याला पुढं काय करायचं आहे ते. पण इन्स्पिरेशन म्हणजेच Ho'oponoponoच्या कन्सेप्टच्या आधारे मला हे सांगणं गरजेचं आहे की आपल्याला पुढं काय करायचं ते आपण कोण ठरवणार, पाहू दे ना त्याला, तो ठरवेल ना पुढच्या क्षणाला काय करायचंय ते. आपण समजा 2 लाख, 10 लाख, 50 लाखाचं एक्सपेक्टेशन ठेवतोय आपल्या आयुष्यात यावेत आणि त्याला जर 5 कोटी, 10 कोटी, 50 कोटी द्यायचे असतील तर हु नोज, आपल्याला काय माहित नाही. तर आपलं काम आहे की आपल्याला अवेलेबल राहणं, कुणासाठी, निसर्गासाठी, त्याचा रोल एक्झिक्यूट करणं हे महत्वाचं इंटेन्शन आहे आणि त्यापर्यंत पोहोचणं हे सगळं Ho'oponoponoचा हा सगळा एकंदरीत प्रयास आहे. आणि हे अंडरस्टँडिंग वाढलं पाहिजे तर कुठंतरी आपल्याला त्याचा बेस्ट यूज करता येईल. सो अनेक लोक हे सगळं करत असताना शेअर मार्केटमध्ये मला फायदा व्हावा, माझा शेअर्स वरती जावा वगैरे अशा काहीतरी लिमिटेड यूजसाठी याचा वापर करतात. तसं ते नाही आहे, ऍक्च्युली त्याचा पर्पजच नाही आहे, तसं चुकीचं करू नये, हाच या व्हिडिओच्या माध्यमातून माझं इंटेन्शन आहे. आणि या रिलेटेड अधिक जर काही गायडन्स पाहिजे असेल तुमच्या समस्यांवरती, तुमचं अंडरस्टँडिंग एक लेवलवरती वाढवण्यासाठी, तर नक्की तुम्ही आम्हाला कनेक्ट करा, आम्ही याच्याबद्दल तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत सगळा प्रयास एकच आहे की आपला रोल जास्तीत जास्त पद्धतीनं एक्झिक्यूट करणं म्हणजे आपण त्या इन्स्पिरेशननुसार वागणं, हा सगळा आपला अंतिम ध्येय असणं अपेक्षित आहे आपल्या ह्या लाईफ जर्नीमध्ये. बट त्याचं अंडरस्टँडिंग वाढण्यासाठी फायनान्शियल स्ट्रेस असेल तो आपल्याला पहिला नाहीसा करता आला पाहिजे, कामाच्या बाबतीतलं आपलं अंडरस्टँडिंग वाढलं पाहिजे आणि ह्या दोन लेवलवरती आपण अतिशय सखोलात काम करतो. यासाठी तुम्ही नक्की कनेक्ट करा. आपला दुसरा चॅनल आहे Bhujangrao Shelake म्युच्युअल फंड, तिथे इन्व्हेस्टमेंट रिलेटेड, फायनान्स रिलेटेड आम्ही इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्याचाही तुम्ही बेनिफिट घ्या, सो that जिथं आपल्याला खऱ्या अर्थानं आनंद, एक्सप्रेशनची मजा अनुभवता येईल. ओके, I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरावा की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त ho'oponoponoचा फायदा व्हावा. या रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये प्रश्न विचारा किंवा आम्हाला नक्की संपर्क करा. आणि पुढची गोष्ट म्हणजे अजून जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असतील तर हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रश्न विचारा. Thank you.